Maharashtra राज्य सरकारने 3 ऑक्टोबर 2024 रोजी खामगावला बुलढाणा जिल्ह्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणून मान्यता दिली आहे आणि खामगावला नवीन नोंदणी क्रमांक MH 56 दिला आहे. खामगावमध्ये 7 मे 2025 रोजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यात आले आहे. सध्या वाहनांची नोंदणी, लर्निंग लायसन्स, कायमस्वरूपी लायसन्स आणि कॅम्पचे काम सुरू झाले आहे. ई चलन लायसन्स लॉग इन तयार करण्याचे कामही जवळजवळ पूर्ण झाले आहे. बुलढाणा कार्यालयातील संपूर्ण डेटा खामगाव कार्यालयात हस्तांतरित करण्यात आला आहे, अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमंत खराबे यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले की सध्या कार्यालयात 10 प्रतिनियुक्तीवर डेप्युटेशन कार्यरत आहेत, ज्यामध्ये 2 मोटार वाहन निरीक्षक, 2 सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, 3 कनिष्ठ लिपिक, 2 वरिष्ठ लिपिक कार्यरत आहेत. या कार्यालयास घटाखालचे 6 तालुके जोडण्यात आले असून येथे वाहन नोंदणी, लर्निंग लायसन्स, परमनंट लायसन्स व कॅम्प इत्यादी कामं केली जातील. या कार्यालयात 26 ड्रायव्हिंग स्कूल, अंदाजे 25 PUC centre आणि सुमारे 50 ते 60 डीलर्स या कार्यालयाचा लाभ घेतील.
खामगाव उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय हे आपलं 7 मेपासून चालू झालेलं आहे. सध्या आपल्या इथे 10 जणांचा स्टाफ आहे. त्यामध्ये 2 मोटर वाहन निरीक्षक, 2 सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, 3 ज्युनियर क्लर्क आणि 2 सिनियर क्लर्क असा एकूण आपला स्टाफ आहे. हे सगळे अधिकारी कर्मचारी हे सगळे आपण डेप्युटेशनवर इथे घेतले. इथले अजून आस्थापना सुरू व्हायची आहे. नवनिर्मित ऑफिस असल्यामुळे एक एक सेवा आपल्या सुरू करणं जनतेसाठी सुरू आहे. सध्या आपण गाड्यांचं registration, learning licence, permanent licence आणि कॅम्प ह्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत. आता बाकी अजून आपलं ई चालानचं लॉग इन क्रिएट झालेलं आहे, त्यामुळे आता तपासणी पण हळूहळू आपण सुरू करू. वाहनांची तपासणी, बाकी गोष्टी पण एकेकाने सुरू होईल. सगळा डाटा ट्रान्सफर झालेला आहे. ऑनलाईन जेवढाही डाटा होता तेवढा सगळा डाटा ट्रान्सफर झालेला आहे. आपल्या ज्या 6 तालुक्याचा कारभार आपल्याला खामगावमध्ये होणार आहे. त्यामध्ये आता हे जे आहे ड्रायव्हिंग स्कूल जे आहे त्या 26 ड्रायव्हिंग स्कूल आहेत आणि जवळपास 24-25 PUC centre आहेत आणि डीलरची संख्या आहे जवळपास 60च्या जवळपास डीलरची संख्या आहे, वाहन विक्रेते आहेत खामगावच्या हद्दीत. आणि जसं जसं आता दिवस पुढे जातील तसं तसं चांगल्या प्रकारे आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करू खामगाववासियांना.
धन्यवाद.